साताऱ्यातील बॉम्बे रेस्टॉरंट चौक परिसरामधील उड्डाण पुलाच्या पश्चिमेकडील बाजूस लँडमार्क प्रोजेक्ट चालू असून चार बाजूने पत्रा शेड उभारून आतमध्ये गौण खनिज उत्खनन चालू आहे. या ठिकाणी परवानगीपेक्षा जास्त गौण खनिज शासकीय अधिकारी यांच्या पाठपुराव्यामुळे चालू असल्याचा आरोप करत या संदर्भात योग्य ती कारवाई करावी यासाठी सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ते रोहन राजेशिर्के यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले असून या संदर्भात योग्य ती कारवाई न झाल्यास त्यांनी आत्मदहनाचा इशारा देखील जिल्हाधिकाऱ्यांना दिलेला आहे.
नमस्कार, जय शिवराय, जय भीमराय. मी रोहन राजेशिर्के, सामाजिक व माहिती अधिकार कार्यकर्ता, सातारा. आज सातारामध्ये यादवगोपाळ पेठेमधील पंढरीनाथ रेसिडेन्सीमध्ये 8 गाळे विनापरवाना चालू आहेत आणि तसेच करंजे मौजे करंजेमध्ये उत्खनन 4,500 ब्रास उत्खननचे 450 ब्रासचे उत्खननचे पावत्या रॉयल्टीमध्ये काढलेलं असून तेथे उत्खनन 1500 ब्रासचं उत्खनन झालेलं आहे. तर शासनाच्या तिजोरीमध्ये उर्वरित राहिलेली रक्कम कधी जमा करणार? तसेच आपले हायवे बॉम्बे रेस्टॉरंटच्या हायवेच्या भागामध्ये तिथे लँडमार्क ही साईट तिथे आत्ता चालू आहे. त्या साईटवर जवळजवळ 4,000-4,500 ब्रासची रॉयल्टी भरलेली आहे, पण तिथं उत्खनन 10,000 ब्रासच्या वर झालेलं आहे. तिथे सुद्धा तीच परिस्थिती आहे. परत पाचगणीमध्ये विना परवाना बांधकाम तिथे RCCमध्ये चालू आहे. 3 मजली तिथं ओनरशिप आत्ता जितेंद्र दुडी साहेबांच्या आदेशाचं पालन न करून तिथे 3 मजली ओनरशिप उभी केलेली आहे. प्रशासनाचं लक्ष कोणीकडे आहे? आज आम्ही सामाजिक कामं करतो, माहिती अधिकारातनं माहिती काढून आज आम्ही कामं मार्गस्थी लावण्याचा प्रयत्न करतो, पण आमच्यासुद्धा माहिती अधिकाऱ्याला खोलदांडा देण्याचं काम हे प्रशासकीय अधिकारी व कर्मचारी हे करत आहेत. माझी एवढीच विनंती होती. आज माझ्या उपोषणाचा दुसरा दिवस बुधवार आज मी इथे बसलेलो असून माझे निवेदन आहे जिल्हाधिकारी साहेबांना की माझे या मागण्या मान्य कराव्यात आणि माझे उपोषणापासून मला परावृत्त करावे.